घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी आकाश सतीश कवठेकर, वय 26, राहणार भारत सुतगिरणीजवळ कुपवाड, यास मुद्देमालासह आपटा पोलीस चौकीजवळील पाण्याच्या टाकीजवळून सापळा लावून ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीतील 23 तोळे दागिने, 5,31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई संजयनगर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी केली आहे. फिर्यादी वैजयंता महादेव बेर्डे, राहणार मंगलमूर्ती कॉलनी कुपवाड, या त्यांच्या कुटुंबियासोबत त्यांच्या मूळ गावी कर्नाटक येथे गेले असता 9 मार्च रोजी त्यांच्या राहते घर फोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस तसेच संजयनगर पोलीस ठाण्यास गुन्हा उघडकीस आणण्यास आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस पथके आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल बिरोबा नरळे यांना मिळालेल्या खास बातमीच्या आधारे घरफोडी चोरी ही आकाश कवठेकर या रेकॉर्डवरील घरफोडी करणाऱ्या आरोपींनी केली असून तो आपटा पोलीस चौकीजवळ पाण्याच्या टाकीजवळ येणार आहे माहिती मिळताच त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा लावून आकाश कवठेकर यास ताब्यात घेतले. याच्याकडे चौकशी केली असता त्याने मंगलमूर्ती कॉलनी तुळजाई नगर येथे झालेली घरफोडी चोरी असल्याची कबुली दिली. त्यामुळे आरोपीस पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे रिपोर्टाने वर्ग करण्यात आले. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आरोपी आकाश कवठेकर याच्याकडे अधिक तपास केला असता उमेदनगर कुपवाड येथील राहत्या घराच्या पाठीमागील मोकळ्या शेतात लाकडी पेटीत चोरीचे दागिने पुरून ठेवल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांनी गुन्ह्यातील 5,31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला. आकाश सतीश कवठेकर हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली, सोलापूर जिल्ह्यात घरफोडी चोरी आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असून आरोपीकडे अधिक तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.